लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत केलेल्या टीकेचा राग मनात धरून जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव यांनी भाजप युवा नेते सुमित राठोड यांना दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान लक्ष्मीकांत झांबरे यांच्या घरासमोरील हनुमान मंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या महाप्रसादाच्या कार्यक्रमात मारहाण करण्यात आली. त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर विजय मोरे, डॉक्टर निरंजन केशवे यांनी प्रथमोपचार केला आणि प्रकृती गंभीर असल्याने त्यांना यवतमाळला हलविण्यात आले. दरम्यान दुपारी शिवसेना तालुका प्रमुख सुदर्शन नाईक तसेच माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या गटाचे कार्यकर्ते बसस्थानक चौकात आमने सामने आल्याने दोन्ही गटात तुंबळ हाणामारी झाली. त्यात MIMचे नगरसेविका यांचा मुलगा सज्जाद शे अजिज हा जखमी झाला, तर निखिल जाधव यालाही किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेने माहूर शहरात दिवसभर तणाव निर्माण झाला होता. कायदा तसेच सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनात माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण राख यांनी केवळ 6 पोलीस कर्मचारी तसेच पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके यांच्या सहकार्याने चोख बंदोबस्त ठेवून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यात यश मिळवले. शहरात तुर्तास तणावपूर्ण वातावरण आहे. जनता न्यूजसाठी कार्तिक बेहेरे, माहूर.